हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. मी आज बनवणार आहे पावभाजी. तर त्यासाठी घेणार आहे पावभाजीसाठी मी भाजी घेतलेली आहे आणि ती भाजी मी आता या कुकरमध्ये बॉईल करून घेतलेली आहे. आणि ती भाजी काय घेतली आहे ती मी तुम्हाला दाखवते. बटाटे घेतलेत, मटर घेतले, गाजर घेतले, फ्लावर घेतले, फरसबी घेतले आणि बीटाचे तुकडे घेतलेत, म्हणजे बीटरूटचे पीस घेतले. तर याला मी 5 सिटी देऊन बॉईल करून घेतले. आणि आता मी टमाटरची प्युरी घेतलेली आहे. हे मी 5 टमाटरची प्युरी घेतली आणि त्यामध्ये मी 5 पाकळी लसूण आणि 1 इंच आलं टाकून त्याला मी वाटून घेतलं आहे. कांदा, शिमला मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतले. आलं लसूणची पेस्ट घेतले थोडीशी. मसाल्यामध्ये घेतले पावभाजी मसाला, मीठ, लाल तिखट मसाला, हल्दी आणि थोडासा गरम मसाला. आणि हे मी पाव घेतलेले आणि हे पाव ह्या पॅकेटचे घेतलेले, मग दाखवते. ह्या पॅकेटचं पाव घेतलेले. आता मी ही कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता मी गॅस चालू करते. आता ह्यामध्ये मी जिरं घालते. त्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे. यामध्ये दुसरी वस्तू ॲड केली आहे ते म्हणजे अमूल बटर. जेव्हा मसाला होईल फ्राय त्यानंतर वरून मी अमूल मटर घालणार आहे. अगर तुम्हाला तेलामध्ये अमूल मटर घालायचं असेल तर घालू शकता. आता एक कांदा घेतलेला त्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचंय. कांदा परतेपर्यंत आता या भाजीला मॅश करून घेते. तर अशा पद्धतीने भाजी मॅश करून घेतलेली आहे. हिला मी 5 सिटी दिली होती कुकरची, 5 सिटीवर शिजवून घेतली होती. पाहू शकता ही अशी मॅश झालेली आहे. आता यामध्ये कांदा सुद्धा लाल झालेला आहे. आता मी यामध्ये घालते पावभाजी मसाला. मसाला तेलामध्ये फ्राय करून घेते, कांदा तेलामध्ये. आता त्यामध्ये लाल मिरची पावडर, बाकीचे सर्व घालून घेते. लाल हल्दी, गरम मसाला थोडासा आणि मीठ हे सर्व घालून घेते. आता यामध्ये थोडंसं शिमला मिरची टाकते, बारीक कापलेली शिमला मिरची घालून घेते. तर याला चांगल्यापैकी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी हा टमाटर, वाटलेले टमाटर घेते.
आता याला मी झाकण मारून ठेवते. 5 मिनिटासाठी झाकण मारून ठेवते. आता हे झाकण खोलून बघते. तर अशा पद्धतीने झालेली आहे. स्लो गॅस करते. ओके. आता ही जी भाजी मॅश केली पावभाजीची ती आता मी कढईमध्ये घालून घेते. आता याला मी 5-10 मिनिटासाठी झाकून ठेवते. आता भाजी होईपर्यंत गॅस चालू करते. 4 पाव घेतलेले. आता याला मी असे मधून चीर मारून घेते. मध्ये मी बटर घालून घेते. यामध्ये थोडासा पावभाजी मसाला घालते. त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालते. आता हे बाकीचे पाव त्यामध्ये शेकवायला ठेवते. तर अशा पद्धतीने पाव शेकून घ्यायचे. आता ही भाजी अशा पद्धतीने झालेली आहे. यामध्ये आता मी हे जे शिमला मिरची ठेवली होती थोडीशी, ती आता यामध्ये घालून घेते. पाहू शकता अशा पद्धतीने झालेली आहे पावभाजी. खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे.
तर हे अशा पद्धतीने झाले पाव सेकून झालेले आणि ही सुद्धा भाजी सुद्धा इथे झालेली आहे. आता त्यावरती मी कोथिंबीर घालून घेते. अशा पद्धतीने बनवली आहे पावभाजी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा. आता हिला थोडा वेळ ठेवते, पाव काढून घेते. आता हे जो बटर आहे ते मी पावभाजीमध्ये घालून घेते. त्यानंतर हा लिंबू घेते, अर्धा लिंबू तो पिळून घेते. झाली पावभाजी. यावरती थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.